तालुक्यातील गावात दारूबंदी व्हावी. दारूमुळे अतिशय त्रस्त असलेल्या या आमच्या सर्व महिला भगिनी रोज रोजंदारीचं काम करता, मजुरी काम करता, शेतमजुरी काम करता आणि कष्ट करून जीवन व्यतीत करणारे आमच्या या समस्त अ, खरडबारी गावातील अ, ग्रामीण अ, भागातील या महिला भगिनी आज इथं दारूबंदी व्हावी या निवड एका आशेने इथं आलेल्या आहेत धुळे एस पी ऑफिसकडे. आणि साक्री तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूचं प्रमाण आहे, तसेच धुळे जिल्ह्यातही अनेक ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दारूच्या हातभट्ट्यांची दारू विकली जाते, अवैध दारू विकली जाते. त्यामुळे सगळीकडे जिकडे तिकडे महिला या हैराण परेशान आहेत दारुड्या नवऱ्यांमुळे, दारू पिणाऱ्या मुलांमुळे. आणि अ, या ज्या खरडबारी गावातील महिला अतिशय अ, वेदनेने त्रस्त झालेल्या आहे की त्यांच्या गावामध्ये पंधरा पंधरा चौदा चौदा वर्षाचे लहान मुलं सुद्धा दारू प्यायला लागलेले आहेत. आणि याच दारूच्या त्रासामुळे त्रासलेल्या महिलांनी आज अ, सरळ साक्रीवरून या धुळे एस पी ऑफिस गाठलेलं आहे. आज आम्ही अ, त्या ताईंचं नाव काय, त्यामध्ये गेले त्या ताई? हा, प्रमिला ताई, अ, या ताई इकडे. आमच्या या अ, प्रमिला ताई या गावातील तसेच आमच्या सर्व या महिला भगिनी ज्या दारूबंदीसाठी प्रयत्न करताय त्यांनी सरळ इथं एस पी ऑफिस गाठलं. आणि एस पी ऑफिस गाठल्यानंतर आज मी गीतांजली कोळी तसेच प्रमिलाताई तसेच या सर्व महिला भगिनींनी आज एस पी दिवरे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी देखील का- तात्काळ आदेश दिले कारवाईचे संबंधित पोलीस स्टेशनला आणि या गावामध्ये दारूबंदी लवकरात लवकर करण्यात यावी, दारू विक्रेत्यांवर कारवाई व्हावी यासाठी साहेबांनी नक्कीच चांगले प्रयत्न केले. साहेबांचे धन्यवाद. अशाच पद्धतीने संपूर्ण गावागावात संपूर्ण धुळे जिल्ह्यात दारूबंदी व्हायलाच पाहिजे आणि दारूबंदी होण्यासाठी सर्व महिला भगिनींनी पुढे या, अशाच पद्धतीने सरकारला रोष व्यक्त करा. नक्कीच आज गावागावामध्ये दारूबंदी होईल, नक्कीच धुळे जिल्ह्यात दारूबंदी होईल, नक्कीच महाराष्ट्रात दारूबंदी. खरडबारी खरडबारी गावात दारूबंदी, खरडबारी गावात दारूबंदी, धुळे जिल्ह्यात दारूबंदी, साक्री तालुक्यात दारूबंदी, दारूबंदी, संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी.